नमस्कार. चला शाळेत जाऊया, शिकून सारे पुढे जाऊया. इयत्ता दुसरी, विषय मराठी, पाठ चौदावा, झरीपाडा. अध्ययन निष्पत्ती. डोंगराळ भागात राहणारे आदिवासी बांधव व त्यांची संस्कृती समजून घेणे, वारली चित्र काढणे. नमस्कार मुलांनो, आपण ज्या भागात राहतो त्या भागातील राहणीमान आपल्याला माहिती आहे. पण महाराष्ट्र राज्यामध्ये काही भाग डोंगर दऱ्यांचा आहे. त्या डोंगर दऱ्यांमध्ये आदिवासी बांधव राहतात. त्यांचं जीवन कसं आहे, त्यांचं राहणीमान कसं आहे, हे आपण झरीपाडा ह्या पाठातून शिकणार आहोत. पहाटे पहाटे कोंबडा आरवतो, झरीपाडा जागा होतो. हिरव्यागार डोंगराआडून सूर्य उगवतो. सूर्योदयाबरोबर डोंगर तांबूस किरणात न्हावून निघतो. सकाळ होताच सर्वजण आपापल्या कामाला लागतात. लोक विहिरीवरून पाणी भरतात. शेतकरी गाडीला बैल जुंपून शेतावर निघतात. बैलांच्या गळ्यातील घुंगरांचा मंजूळ आवाज सर्वत्र ऐकू येतो. मुले मुली आंबील पिऊन सायकलवरून शाळेला जातात. आंबील म्हणजे नाचणी, ज्वारी, बाजरी यांच्या पिठापासून तयार केलेले पेय. पाड्याजवळून झरा वाहतो म्हणून त्याचे नाव झरीपाडा पडले आहे. झरा डोंगरात उगम पावतो. उगम पावणे म्हणजेच सुरू होणे. तो मोठ्या ओढ्याला मिळतो. मोठा ओढा गावाजवळच्या नदीला जाऊन मिळतो. डोंगर उतारावर खाचरात भातशेती होते, तसेच नाचणीचे पीक घेतले जाते. पाड्यावरील घरे छोटी छोटी आहेत. घराचे छप्पर गवताच्या पेंढ्यांनी किंवा झावळ्यांनी साकारतात. घरातील जमीन, अंगण शेणाने सारवतात. भिंतीवर सुंदर सुंदर चित्रे काढलेली असतात. ती वारली चित्रकलेतील असतात. वारली चित्रकला म्हणजेच वारली म्हणजे नांगरलेल्या जमिनीचा तुकडा, त्यावरून वारली चित्रकला असे नाव पडलेले आहे.
घरे आत बाहेर स्वच्छ असतात. घरातील भांडी कुंडी स्वच्छ असतात. परिसरात कुठेही कचरा नसतो. घराच्या आजूबाजूला जनावरांसाठी गोठा असतो. कोंबड्यांसाठी खुराडे असते. घरोघरी कुत्रा पाळला जातो. घराच्या अवतीभोवती खजुरी, साग, कडुलिंब, आंबा, बोर, चिंच यासारखी झाडे असतात. लोक आनंदाने फळे खातात. त्यांच्या जेवणात नाचणीची भाकरी, सुकी मासळी आणि पेज असते. अवतीभोवतीच्या परिसरातील करटोली, शेवळी, ससेकान यासारख्या रानभाज्या ते आवडीने खातात. कंद उकडून खातात. घरातील भिंतीला तारपावाद्य टांगलेले असते. आदिवासी बांधव आपल्या हाताने तारपावाद्य तयार करतात आणि कुठल्या वस्तू वापरतात माहिती का तुम्हाला? वाळलेला भोपळा, बांबू व गवत याचा उपयोग केला जातो. रात्रीच्या चांदण्यात तारपा वाजू लागला की मुले मुली नाच करतात. नृत्य पाहण्यासाठी वाडगो आणि वाडगिनी हजर असतात. घरातील मोठ्या पुरुषाला वाडगो तर महिलेला वाडगिनी म्हणतात. पाड्यावरील सर्वजण त्यांची आज्ञा पाळतात. चला तर बालमित्रांनो, आता आपण वारली चित्रशैली काढायला शिकूया. पुरुष, स्त्री व त्यांच्या विविध हालचालींचे चित्र कसे काढायचे ते शिकणार आहोत. आज आपण बांबूच्या काडीच्या साहाय्याने चित्र काढण्याचा सराव करणार आहोत. अशा प्रकारे आपण भौमितिक आकारांचा सराव केला सर्वप्रथम. आता मानवी हालचाली करणाऱ्या आकृत्या काढूया.
बालमित्रांनो, आज आपण वारली चित्रशैलीत चित्र काढायला शिकलो. तर मग नवीन नवीन कल्पना करून तुम्ही देखील अशी सुंदर सुंदर चित्रे आपल्या वहीमध्ये काढू शकतात. धन्यवाद.